Hi friends, good morning. मी मोनाली परत एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की आज कोणता स्पेशल डे आहे. तर फ्रेंड्स, आज आहे अशा व्यक्तीचा डे जो आपल्या लहानापासून ते आपण जरी आपलं किती जरी वय झालं त्या वयानुसार त्यांचं प्रेम बदलत नाही किंवा आपलंही त्यांच्यावरचं प्रेम कमी होत नसतं. ते म्हणजे मदर्स डे. आज आहे मदर्स डे. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर, या हे दोन शब्द जेव्हा एकत्र येतात तेव्हा बनतो तो आई हा शब्द. आणि आई ह्या शब्दाला पूर्ण जगात खूपच महत्त्व आहे. स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी. स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी म्हणजेच काय, तो तिन्ही जगांचा जरी स्वामी असला त्याला जर आईच नसेल तर त्याला झिरो किंमत आहे. मग तुम्ही विचार करा, अजूनसुद्धा तुमची आई तुमच्यासोबत आहे तर तुम्ही किती नशिबवान आहात, किती भाग्यवान आहात. त्या आईची तुम्ही काळजी घ्यावी. जरी वय झालं तरी पण त्या म्हातारे काठीला आपण आधार देण्यासाठी आपण लहानाचे मोठं झालो हे लक्षात घ्या. जर आपण रोजच मदर्स डे जरी सेलिब्रेट केला तरी पण कमीच आहे, पण रोजच आपल्याला हा डे स्पेशल आपण सेलिब्रेट करू शकत नाही, म्हणून तिच्यासाठी आज खास दिवस आहे. तर एक दहा रुपयाची तर कॅडबरी आपण तिला देऊ शकतो ना, एक चॉकलेट आपण देऊ शकतो ना. दिल्यानंतर बघा तिच्या तिच्या चेहऱ्यावर जो आनंद असतो ना तो कशातही गगनात न मावणारा असतो की बाबा माझ्या आज बाळाने किंवा माझ्या मुलाने आज मला एक चॉकलेट दिलं, माझा मदर्स डे सेलिब्रेट केला, हा आनंद तिचा गगनात न मावणारा असतो. तुम्ही नक्की देऊन बघा. मी मोनाली अशीच नवीन नवीन गोष्टी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन. तोपर्यंत माझ्या चॅनेलला लाईक अँड सबस्क्राईब करा. बाय.